सुश्रुती 2025 आंतरराष्ट्रीय शल्य वैद्यक परिषदेची उत्साहात सांगता करण्यात आली. जागतिक तज्ज्ञांची उपस्थिती, नाविन्यपूर्ण शल्य प्रशिक्षण सत्रांचा यशस्वी समारोप. 23 नोव्हेंबर 2025 रोजी पिंपरी, Pune, Dr. DY. Patil College of Ayurveda व संशोधन केंद्र आणि निमा OBGY society यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सुश्रुती 2025 आंतरराष्ट्रीय शल्य वैद्यक परिषद 3 दिवसांचा भरगच्च कार्यक्रमानंतर उत्साहात संपन्न झाला. आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यक यांच्या एकात्मिक दृष्टिकोनातून शल्यवैद्यकीय विज्ञानात नवे दिशादर्शन करणारी ही परिषद देशविदेशातील तज्ज्ञ, क्लिनिशियन, संशोधक, प्राध्यापक आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी प्रभावी व्यासपीठ ठरली. डॉ. DY. Patil विद्यापीठ पिंपरीचे कुलपती डॉ. PD. Patil आणि प्रकुलपती डॉ. भाग्यश्रीताई पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली परिषदेचे भव्य आयोजन करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साही उद्घाटन. उद्घाटन सोहळ्यात श्रीमती माधुरीताई मिसाळ, राज्यमंत्री, नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व औकाफ, महाराष्ट्र राज्य, तसेच विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. NJ. Pawar, प्रकुलगुरू डॉ. स्मिता जाधव, कुलसचिव डॉ. JS. Bhavalkar तसेच निमा OBGY society आणि आयोजन समितीतील मान्यवरांची उपस्थिती लाभली. मान्यवरांचे प्रभावी विचार. प्रकुलपती डॉ. स्मिता जाधव. सुश्रुती 2025 या 3 दिवसीय परिषदेच्या माध्यमातून वैद्यकशास्त्र आणि प्रगत तंत्रज्ञान यांची सांगड घालणारा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यक यांचं एकत्रित ज्ञान भविष्यातील आरोग्यसेवेला नवे सामर्थ्य देईल. त्यानंतर माधुरीताई मिसाळ, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. एकात्मिक आरोग्यसेवेसाठी ही काळाची मोठी गरज आहे. सुश्रुती 2025 सारख्या परिषदांमुळे सर्वसमावेशक आणि रुग्णकेंद्री वैद्यकीय व्यवस्थेची उभारणी अधिक वेगाने घडते, असं त्या म्हणाल्या. त्यानंतर कुलपती डॉ. PD. Patil म्हणाले, ज्ञान, संशोधन आणि नवोपक्रम यांच्या त्रिसूत्रीवर आधारित आरोग्य व्यवस्था घडवणे ही आमची सातत्यपूर्ण बांधिलकी आहे. सुश्रुती 2025 ही त्या दिशेने उचललेले अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी पाऊल आहे. लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कारानं मानाचा सन्मान. स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टर सुधा महादेवकर यांना यावर्षीचा लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कार प्रदान करण्यात आला.
उत्कृष्ट संस्थांचा यावेळी गौरव देखील करण्यात आला. यामध्ये बेस्ट आयुर्वेद इन्स्टिट्यूट इनिशिएटिव्ह अंतर्गत स्त्रीरोग प्रसूतीमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्थांना सन्मानित करण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांक SSAM Hadapsar, द्वितीय क्रमांक SDM Hasan, तृतीय क्रमांक शासकीय आयुर्वेद महाविद्यालय धाराशिव. वैज्ञानिक सादरीकरणांना देशभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद. यावर्षीच्या प्री कॉन्फरन्स कार्यशाळेला तब्बल 600 नोंदी प्राप्त झाल्या. एकूण 160 संशोधनापैकी 90 संशोधन पत्रांचं सादरीकरण झालं. 11 पोस्टर्स निवडण्यात आले, ज्यापैकी 5 पोस्टर्स वैज्ञानिक चर्चासत्रातील महत्त्वाचा भाग ठरले. शल्य प्रशिक्षण सत्रे ठरलीत परिषदेची शान. Atonic PPH, obstetric suturing, trauma repair, instrumental delivery, गर्भसंस्कार अशा विषयांवरील प्रत्यक्ष प्रशिक्षण सत्रांना उपस्थितांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. फॉर्सेप्स, व्हॅक्यूम आणि उच्च जोखीम सिझेरियन सेक्शन प्रक्रियेचं लाईव्ह डेमो सभागृहात मोठ्या पडद्यावर प्रक्षेपित करण्यात आलं. या 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेची यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर कामिनी धीमान, अध्यक्ष, निमा OBGY society, त्यानंतर डॉक्टर प्रशांत खाडे, प्राचार्य व वैद्यकीय संचालक, डॉक्टर DY Patil Ayurveda महाविद्यालय रुग्णालय पिंपरी पुणे, डॉक्टर प्रियंका नाकाडे, सचिव, निमा OBGY society, doctor Suhas Herlekar, उपाध्यक्ष, निमा OBGY society, doctor Pradeep Musale, अध्यक्ष, आयोजन समिती सुश्रुती 2025, डॉक्टर स्मृतिक तावरे, आयोजन सचिव, सुश्रुती 2025, डॉक्टर विष्णू बावणे, खजिनदार, निमा OBGY society मान्यवरांनी परिश्रम घेतले. 23 नोव्हेंबर 2025 रोजी परिषदेचा समारोप 8 प्लेनरी सेक्शन, मेडिको लीगल नाट्यप्रयोग, बक्षीस वितरण कार्यक्रमानं झाला. सुश्रुती 2025ने एकात्मिक शल्यवैद्यकीय विज्ञानासाठी नव्या संशोधन दृष्टिकोनाची मोकळी वाट केली. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, Pune.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.